साईनाथ तारे यांच्याकडे कोणतेही पद नव्हते की ते आमच्या पक्षात कार्यरत नसून आमच्या पक्षाशी त्यांचे काहीही संबंध नसल्याची प्रतिक्रिया कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली आहे. साईनाथ तारे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश केले असून त्याबाबत आमदार भोईर यांनीही भूमिका मांडली आहे. तसेच त्यांच्या पत्नी या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका होत्या, परंतु आता हे दाम्पत्य सध्या ठाण्यामध्ये वास्तव्याला गेले असून भिवंडी ग्रामीण क्षेत्रामध्ये त्यांचे कोणतेही काम नाही. त्यांनी आता कोणत्या पक्षात प्रवेश केला आहे त्याचा आणि आमचा पक्षाचा कोणताही संबंध नसल्याचे सांगत आमदार विश्वनाथ भोईर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
अ, कसं आहे माहिती आहे का, साईनाथ तारे हा ॲक्टिव्ह कार्यकर्ता आमचा नव्हता आणि कुठे काही अ, प्रसारमाध्यमामध्ये असे बातमी आलेली आहेत की अ, ते शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख होते, ग्रामीण जिल्हा प्रमुख, पण तसंही त्यांच्याकडे कुठलंही पद नव्हतं, कुठल्याही प्रकारचं त्यांचा ते कार्यरतच नव्हतं. म्हणजे कसं ते कधी भाजपमध्ये दिसायचे, कधी कुठल्या व्यासपीठावर दिसायचे, त्यामुळे शिंदे गटाचा त्यांचा तसा काही संबंध नाही. आणि अ, आता ते अ, कुठल्या याच्यामध्ये ते गेले तिकडे त्याचा ते ह्या याच्याशी काही संबंध नाही आमच्या याच्याशी. आणि अ, त्याच्या पत्नी ह्या नगरसेविका आहेत, पण त्या पण आता इथे अ, राहत नाहीत. ते लोक काहीतरी मला असं आढळलं की ठाण्याला राहतात, त्यामुळे इथं त्यांचं कुठलंही कार्य ह्या क्षेत्रामध्ये, अ, भिवंडी ग्रामीण क्षेत्रामध्ये त्यांचं कुठलंही कार्य नाही आहे आणि कुठल्याही पदावर ते नाही आहेत.